श्री स्वामी समर्थ. संकटे येतात ती तुम्हाला तोडायला नाही, तर तुम्हाला घडवायला. आपण नेहमी विचार करतो, मी तर कुणाचे वाईट केले नाही, मग माझ्यावरच हे सगळे का? हेच तर गूढ आहे जीवनाचे. कधी स्वामी आपल्यावर संकटे पाठवतात ती शिक्षा म्हणून नव्हे, तर सजग करण्यासाठी. कारण आपल्यात जी ताकद आहे ती आपल्यालाच माहिती नसते, पण स्वामींना माहिती असते. संकट म्हणजे परीक्षाच असते की आपण स्वामींवरील आपल्या श्रद्धेला किती घट्ट धरून ठेवतो. संकटे आल्यावर वाटते की सर्व संपले, पण प्रत्यक्षात तोच क्षण नव्याने सुरुवातीचा असतो. जसे सोने तापवावे लागते तेव्हा ते शुद्ध होते, तसेच आपले मनही दुःखांतून जास्त शुद्ध, जास्त मजबूत होते. स्वामी कधीही आपली परीक्षा सोपी करत नाहीत, पण ती पास होण्यासाठी आपल्याला योग्य बल मात्र नक्कीच देतात. कधी आपल्याजवळ सर्व काही असते, पैसा, माणसे, यश इत्यादी, पण मनात शांतता मात्र नसते. आणि कधी सर्व काही हरवल्यावरही मन थेट श्री स्वामी समर्थ म्हणणे सुरू करते. कारण संकटे हीच खरी स्वामींच्या नामस्मरणाची आठवण करून देणारी संधी असतात. संकटे कधीच विनाकारण येत नाहीत, ती बंध तोडायला येतात, आपला स्वामींवरील विश्वास जागवायला येतात आणि स्वामींच्या जवळ न्यायला येतात. श्री स्वामी समर्थ.